विश्रामबाग येथील महिलेला अडवून तिच्या गळ्यातील 40 हजारांची सोन्याची चेन केली लंपास. विश्रामबाग परिसरातील अतिशय वर्दळ असलेल्या ठिकाणी चालत निघालेल्या महिलेला रस्त्यात अडवून ढकलून देत तिच्या गळ्यातील 40,000 सोन्याची चेन स्नॅचिंग करून जबरी चोरी केल्याची घटना घडली. सदर चोरीची घटना ही रविवारी दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास नागराज कॉलनी येथे घडली. या प्रकरणी शकुंतला राजकुमार सकळे, वय 58, राहणार सांगली यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शकुंतला सकळे या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील मिलिटरी कॅन्टीनच्या पाठीमागील कॉलनीमध्ये राहतात. सकळे या रविवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास नागराज कॉलनी येथे असलेल्या बिल्डर असोसिएशनच्या हॉलजवळील एका दुकानात गेल्या होत्या. त्या ठिकाणी चिरमुरे खरेदी करून त्या घरी परतत येत होत्या. यावेळी अज्ञात एक तरुण त्यांच्या जवळ येऊन दुचाकीवरून आला. त्याने सकळे यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी शकुंतला यांनी त्याला प्रतिकार केला असता त्याने झटापट करून 40 हजाराची सोन्याची चेन हिसडा मारून चोरून पलायन केलं. या झटापटीत शकुंतला सकळे या जमिनीवर पडल्याने त्या जखमी झाल्या. भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. यानंतर शकुंतला सकळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयिताचा शोध सुरू केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.